vrunda. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. वृंदाने ब्रिजवासीमधून आणलेले समोसे प्लेटमध्ये काढले. कलाकंदाचा पुडा फोडला. थोड्या वेळाने ती चहासुद्धा ठेवणार होती. पण सगळीच कामं कशी यंत्रवत चालली होती. तिचं मन कशात लागत नव्हतं. पाहायचा कार्यक्रम तर नुपूरचा होता, पण मन मात्र हिचं सुन्न झालं होतं. आणि पाहायचा कार्यक्रम तरी कसला? फक्त त्या मुलाला घरी बोलवायचं, बोलणी करायची, अशी फक्त औपचारिकता होणार होती. नुपूर एक मूर्ख आहे, पण आई बाबा त्यांना या गोष्टी कशा कळत नाहीत? बाबांनी तरी आपला मुद्दा उचलून धरला होता, पण आईंनी तर एखाद्या झुरळाला झटकून टाकावं तशा आपल्या गोष्टी झटकल्या होत्या. तुझी बहीण सुखाने गेली नाही ना, म्हणून नुपूरच्या सुखावर तुझा डोळा. नुपूरच्या भानगडीत तू पडूच नकोस ना. तिच्यापासून तू चार हात लांब राहा. तिच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे ते मी आणि तिचे बाबा घेऊ. तुम्ही दोघं यात पडू नका, असं त्यांनी म्हटलं आणि नितीन भडकले. ते एवढं म्हणतायत ना, तुम्ही यात पडायची गरज नाही, तर vrunda तूही या सगळ्या प्रकरणापासून लांब राहा. काही घडलं तर निस्तरायला ते करायला त्यांचं मोकळे आहेत. नितीनसारखं पटकन तोडून झटकून वागता आलं असतं तर किती बरं झालं असतं. पण नाही ना, तसं करता येणं शक्य नव्हतं. कारण नुपूर ज्या मुलाच्या आंधळेपणाने प्रेमात पडली होती तो कार्तिकच होता. म्हणूनच तर धडपडून सगळ्यांना ती सत्य सांगायचा प्रयत्न करत होती. पण कार्तिकने नुपूरवर आणि आईवर जी भुरळ घातली होती त्याने त्या भारावून गेल्या होत्या. चूक काय बरोबर काय हे पडताळून पाहायची सुद्धा त्यांची इच्छा नव्हती. अलीकडे नुपूरचं वागणं बरंच बदललं होतं. वृंदाच्या ते लक्षात आलं होतं. कमालीची गोष्ट अशी की आईंना ते दिसत नव्हतं की दिसून त्या नजरेआड करत होत्या, कुणास ठाऊक. बरं, चांगल्या मनाने काही सांगायला जावं तर लेकीची बाजू घेऊन त्या सुनेशीच भांडणार, म्हणून काही बोलण्याचं वृंदाला धारिष्ट्य होत नव्हतं. पण तरीही तिला नुपूरची काळजी वाटतच राहिली. ज्यांना आपलं मानलं आहे त्यांना तोडून टाकणं तिला जमणार नव्हतं. आई म्हणायची, vrunda तू अगदी नावाप्रमाणेच vrunda आहेस, त्या पवित्र तुळशीसारखीच. ती स्वतः करपून जाईल, पण घरावर घरच्यांवर वाईट लोकांची कधी नजर पडू देणार नाही. अलीकडे ऑफिसला जाता म्हणूनच नुपूरची तिला भीती वाटायची. अलीकडे ऑफिसला जाताना अर्धा पाऊण तास तिला नटायला लागायचा. फाउंडेशनपासून लिपस्टिकपर्यंत सगळा मेकअप ती चढवायची. टाईट ड्रेस घालणं अलीकडे ती जास्त पसंत करायची. नितीनला त्या सगळ्या गोष्टी समजावून सांगणं शक्य नव्हतं. एक दोनदा बाबांच्या लक्षात आलं होतं, तेव्हा त्यांनी मात्र टोकलं होतं, एवढे आखूड कपडे घालून जायची खरंच काही गरज आहे का? त्यावर नुपूरने आईची डाल पुढे केली. आजकाल सगळ्या मुली घालतात. अहो आता मॉडर्न जमाना आहे आणि नुपूरची अंगकाठी कशी बारीक आहे, तिला सगळं शोभतं.
आई म्हणाल्या, अगं पण vrunda तर असे कपडे कधी घालत नाही. वृंदाने असे कपडे घातलेले आपण खपवून घेऊ का? मग ही नको ती सूट नुपूरला कशाला? बाबांनी चांगलंच खडसावलं. उगीच हिची तुलना तिच्याबरोबर करायला जाऊ नका. तुम्ही असं काहीतरी बोलता आणि मग दुसऱ्यांच्या मनात काळं बेरं येतं, असं म्हणून सासूबाईंनी वृंदाकडे हलकेच कटाक्ष टाकला होता. वृंदाला वाईट वाटलं. नुपूरने असले कपडे घातले काय, डार्क लिपस्टिक लावली काय किंवा आणखीन काही केलं काय, त्यात आपल्या मनात काळं बेरं येण्याचा संबंध येतोच कुठे? तिची काळजी वाटली म्हणून मागे एक दोनदा असे कपडे घालू नकोस असं आपण सुचवलं, पण त्यात आपला हेतू वाईट नव्हता. ऑफिसला जाताना असे कपडे घालू नये, सगळ्या लोकांच्या नजरा बऱ्या नसतात. नुपूर अजून लहान अल्लड आहे, नुकतंच तिने ऑफिस जॉईन केलंय. शिवाय ज्या एरियात ती ऑफिसला जाते तो एरियासुद्धा फार बरा नाही. काही अंतरावरच रेड लाईट एरिया आहे. काही घाणेरडे पुरुष घाणेरडी नजर ठेवून असतात मुलींवर. काळजी वाटली म्हणून सांगितलं. खरं तर आपल्याला पण फार पंचायती असतात. जाऊ दे ना, ती आणि तिचं कर्म, असं म्हणून विषय सोडता आला असता तर किती बरं झालं असतं. पण नाही, आपल्याला सगळ्यांची काळजी वाटते, पुढे काय होईल त्याची काळजी वाटते. असं वाटतं जशी आपली रुंजी तशी नुपूर. रुंजीच्या आठवणीने तिचं मन कातर झालं. तिला समोर रुंजीच दिसू लागली. रुंजी नावासारखीच गोड, हसरी आणि फुलपाखरासारखी. रुंजी कशात हुशार नव्हती? अभ्यासात हुशार, खेळात हुशार, गाण्यात हुशार, अभिनयात देखील हुशारच. पण या सगळ्यात तिला जास्त आवडायचा तो अभिनयच. खऱ्या आयुष्यात जगता येत नाही ना, अशा गोष्टी माणूस त्या पात्रांमध्ये जगत असतो, असं तिचं म्हणणं. लहानपणापासूनच अनेक नाटकांमध्ये तिने बक्षिसं मिळवलेली. कधी राजकुमारी, कधी परी, कधी सावित्रीबाई, कधी राधा, एक ना अनेक रूपांमध्ये नाटकाच्या माध्यमातून ती प्रेक्षकांसमोर आली. तिच्या सौंदर्याने तर लोकांना भुलवलंच होतं, पण त्याहून जास्त कौतुक होत होतं ते तिच्या अभिनयाचं. कॉलेजच्या एकांकिका स्पर्धेत एकांकिकेबरोबर तिलाही अभिनयाचं सर्वोत्कृष्ट बक्षीस मिळायचंच. त्या कलेत तिने जणू स्वतःला झोकून घेतलं होतं. म्हणूनच तिच्या स्वप्नांच्या कक्षासुद्धा विस्तारल्या होत्या. कमर्शियल नाटकांबरोबर तिला आता ॲड पण मिळू लागल्या होत्या. पण आता तिला सिनेमात जायचं होतं. सिनेमात जाणं एवढं सोपं का असतं? तिथे यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या मागे कुणीतरी गॉडफादर लागतो. रुंजीच्या मागे कुणी नव्हतं. मुळात घरात अभिनय, नाच, गाणं या सगळ्या क्षेत्रात ठसा उमटवेल असं कुणीच काही कर्तृत्व केलं नव्हतं. खरं तर आईला वाटायचं आपल्या दोन्ही मुलींनी शिकून साधी नोकरी पत्करावी, कारण बाबा अचानक गेलेले. घरची परिस्थिती फार गरिबीची नसली तरी बेताची निश्चितच होती. पण रुंजीची स्वप्न मोठी होती. तिने स्वतःला अनेकदा सिद्ध केलं होतं. त्यामुळे घरातल्यांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सगळ्यांनाच रुंजीचं भारी कौतुक होतं. vrunda शिक्षण संपवून नुकतीच ऑफिसला लागलेली. तिथल्या मैत्रिणींना कौतुकाने ती रुंजीचे फोटो दाखवायची.
दोघी बहिणींमध्ये खूप प्रेम होतं. वृंदाला कार्यक्रमासाठी तयार व्हायचं असेल तर त्याची सगळी जबाबदारी रुंजीवरच असायची. तीही मन लावून आपल्या बहिणीचा मेकअप करून द्यायची, तिला छान सजवायची. रुंजीला कधी कुणाचा द्वेष वाटायचा नाही की कधी कुणाचा मत्सर व्हायचा नाही. कुणी मदत मागितली की लगेचच ती मदतीचा हात पुढे करायची. पटकन कुणावरही विश्वास ठेवणारी रुंजी याच कारणामुळे अनेकदा गोत्यातसुद्धा आली होती. कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना रुंजीचं एका सिरियलसाठी ऑडिशन झालं. ही आनंदाची बातमी तिने पहिल्यांदा आपल्या बहिणीला वृंदाला सांगितली होती. तिचे गालगुच्चे घेत म्हणाली, ताई ताई आज मी खूप खुश आहे. असं वाटतं की जणू आकाशलाच गव आकाशालाच गवसणी घातली आहे मी. आनंदाने गुलाबी झालेला तिचा चेहरा अजूनही कधी कधी वृंदाच्या डोळ्यासमोर तरळतो. त्यांची आई तर साधी होती. तिला व्यवहार ज्ञान, बाहेरच्या जगाचं ज्ञान एवढं नव्हतं. पण वृंदाने थोडंफार का होईना जग पाहिलं होतं. लहानपणीच तिच्यावर मोठी जबाबदारी आली होती. आलेल्या जबाबदारीची झळ तिने रुंजीपर्यंत पोचू दिली नव्हती. म्हणूनच तिला रुंजीची अधिक काळजी वाटायची. परीक्षा जवळ येत होती, पण रुंजीचं अभ्यासात अजिबात लक्ष नव्हतं. सतत प्रयोग, नाटक, ऑडिशन हेच चाललेलं. वृंदाने तिला समजावून पाहिलं, हे बघ रुंजी, पहिल्यांदा शिक्षण पूर्ण कर. या सगळ्या गोष्टी करायला अजून आयुष्य पडलंय आणि तसंही या क्षेत्राची फार शाश्वती नसते गं. तिला जवळ घेत रुंजी म्हणाली, अगं ताई, मी सगळं हँडल करू शकते. एकदा का पिक्चरसाठी माझं ऑडिशन झालं ना की मग या डिग्रीची, शिक्षणाची गरजच काय? अगं बाई, ते तेवढं सोपं नसतं. सिनेमात जायचं, चांगला लीड रोल मिळवायचा म्हणजे अनेक ओळखी लागतात. कधी कधी आपल्या संस्कारांना, तत्वांना मुरडून कामं करावी लागतात. फार स्पष्ट बोलत नाही मी, पण एवढंच सांगेन, वाटतं तेवढं सोपं आणि सेफ क्षेत्र नाही हे. आज वृंदाने तिला स्पष्टपणे सुनावलं होतं. तुझं काहीतरीच असतं ताई. जगभरातल्या एवढ्या मुली या क्षेत्रात काम करतात, त्या सगळ्या काय कॉम्प्रोमाइज करत नाहीत. आणि मलाही कळतं ना कोण कसं आहे ते. रागावून रुंजी निघून गेली. पण वृंदाला मात्र तिची काळजी वाटत राहिली. कारण हळूहळू रुंजीचं वागणं बदलू लागलं होतं. आईच्या चिडचिडीकडे सोयीस्करपणे ती दुर्लक्ष करत होती आणि हवं तसं वागत होती. मनमानी करत होती. नको सांगितले तरी शॉर्ट कपडे घालत होती. उशिरापर्यंत नाटकाचे प्रयोग चालले होते. ऑडिशन तर कधीही होत होत्या. आईने आपली काळजी वृंदाला बोलून दाखवली. त्यामुळे तर वृंदाची काळजी अधिकच वाढली होती. तिने रुंजीला समजावून सांगितलं, ओरडूनही पाहिलं, पण रुंजी एका कानाने ऐकायची, दुसऱ्याने सोडून द्यायची. परीक्षा झाली तर तिला पेपर कसे गेले कुणास ठाऊक. बरे गेले असं हात उडवत ती म्हणाली. पण यावर्षी तिचं काही खरं नाही हे वृंदाला मात्र ध्यानात आलं होतं. त्याहून जास्त काळजीची बाब अशी होती की परीक्षा झाल्यानंतर ती मोकाट सुटली होती. सकाळी जायची ती रात्रीच यायची. रुंजी, हे तुझं वागणं बरोबर नाही. तू कुठे जातेस, काय करतेस हे मला किंवा आईला कुणातरी माही कुणालाही माहीत नसतं. हे असं बरोबर नाही. आता उद्यापासून कोणत्या ऑडिशनला गेलीस तर आईला बरोबर घेऊन जात जा. वृंदाने असं म्हणताच रुंजी खूप भडकली. मी लहान नाही ताई, मला माझ्या गोष्टी कळतात असं म्हणून तिथून निघून गेली. दोन तीनदा वृंदाने नोटीस केलं होतं की ती फोनवर कुणाशी तरी बोलत असते.
फोन आला की मोबाईल घेऊन टेरेसवर निघून जाते किंवा खाली तरी जाते. वृंदाने विचारलं तेव्हा म्हणाली, आहे माझा एक मित्र. ते ऐकून वृंदाला तिची खूप काळजी वाटू लागली. त्या रात्री वृंदाने विषय काढला. रुंजी, मला सांग, तुला कोणत्या मुलाचा फोन येतो? कोण आहे अगं तो मुलगा? तू त्याच्या प्रेमात वगैरे आहेस का? हे बघ, लपवू नकोस. मुलगा चांगला असेल तर मी स्वतः आईशी बोलीन. वृंदाचं ते बोलणं ऐकून रुंजीने ताईला घट्ट मिठी मारली. मी तुला सांगणारच होते, पण अलीकडे ना तू आणि आई माझ्या मागे नुसती भुणभुण करत राहता, म्हणून काही सांगावंसं वाटत नाही. रुंजीने मग तिच्या त्या मित्राबद्दल सांगितलं. त्याचं नाव कार्तिक आहे. तो कोरिओग्राफर पण आहे आणि डायरेक्टर पण आहे. दोन तीन शॉर्ट फिल्म्स केल्यात त्याने आणि आता मला तो शॉर्ट फिल्ममध्ये ब्रेक देणार आहे. खूप चांगला आहे तो, खूप हँडसम आहे. कौतुक करून रुंजी थकत नव्हती. वृंदाला मात्र तिची अधिकच काळजी वाटू लागली होती. मग एक दिवस त्याला घरी घेऊन ये ना, आम्ही पण भेटू त्याला, वृंदाने सुचवलं. हो, मी नक्की बोलेन त्याच्याशी. रुंजी असं बोलली खरी, पण कार्तिक कधी घरी आलाच नाही. काही ना काही कारणं देऊन तो टाळत राहिला. त्याचं वागणं वृंदाला बरोबर वाटत नव्हतं. कुठेतरी रुंजीच्या भावनांशी तो खेळतो आहे याची तिला खात्री पटू लागली होती. एक दिवस ऑफिसमधून येताना वृंदाने रुंजीला एका मुलाबरोबर पाहिलं. दाढी वाढवलेली, डोळ्याला गॉगल, चेक्सचं शर्ट आणि त्याची दोन तीन बटणं उघडी ठेवलेली आणि जीन्स पॅन्ट. प्रथमदर्शनी पाहता कोणाचंही मत त्याच्याबद्दल बरं झालं नसतं. जर हा कार्तिक असेल तर रुंजीची चॉईस अगदी खराब आहे. तिला समजवायला हवं. वृंदाने क्षणभर विचार केला. एवी तेवी हा घरी तर यायला तयार नाही. अनायसे इथे दिसलाच आहे तर याला इथेच गाठायला काय हरकत आहे. तिने ऑटो थांबवली, पैसे चुकते केले आणि रुंजीच्या दिशेने ती भरभर चालू लागली. तिला अचानक समोर पाहून रुंजी आणि कार्तिक दोघे गडबडले. कार्तिकने तिच्या खांद्यावर टाकलेला हात बाजूला घेतला. रुंजीने त्याची ओळख करून दिली. वृंदाचा अंदाज बरोबर होता. तो कार्तिकच होता. त्याच्या बोलण्यात कुठेही नम्रता नव्हती. त्याचं ते तोंडातल्या तोंडात बोलणं, बोलताना मध्येच एखादी शिवी देणं, रुंजीशी उगीच लगट करणं हे वृंदाला अजिबात आवडलं नव्हतं. त्या रात्री वृंदा आणि रुंजीचं भांडण झालं. पण रुंजीला समजवायला आपण अपुरे आहोत हे त्या क्षणी वृंदाला जाणवलं. शेवटी तिला जवळ घेत ती म्हणाली, रुंजी, तो मुलगा बरोबर नाही गं, उगीच पुढे जाऊन फसशील, ऐक माझं. तिचे हात झटकून रुंजी तेव्हा निघून गेली. दुसऱ्याच दिवशी ती भयंकर घटना घडली. ऑफिसमध्ये रुंजीचा वृंदाला फोन आला. ती रडत होती. ताई, मी चुकले गं, मला खूप पश्चाताप होतोय. मला कार्तिकबद्दल तुला काहीतरी सांगायचंय. त्याने माझ्याबरोबर. एवढं ती बोलली आणि फोन कट झाला. आणि नंतर अर्धा पाऊण तास तिचा फोनच लागला नाही. वृंदाचं हृदय धडधडू लागलं. मनात अनेक वाईट विचार येऊ लागले. तेवढ्यात पुन्हा रुंजीच्या मोबाईलवरून फोन आला. पण तो फोन रुंजीचा नव्हता, पोलिसांचा होता. तुमच्या बहिणीचा अपघात झाला म्हणून. धावत पळत ती हॉस्पिटलला गेली, पण तोपर्यंत सगळं संपलं होतं. त्या धक्क्याने आई कोलमडली. वृंदा पण खचली. आईला कार्तिकबद्दल तर माहीत नव्हतं, पण वृंदाला तर सगळं माहीत होतं. कुठेतरी हा अपघात नाही, घातपात आहे असं तिला मनापासून वाटत होतं. आणि या सगळ्यात कार्तिकचाच हात आहे याचीही हळूहळू तिला खात्री पटत होती.
पण नक्की काय घडलं ते सांगायला आता रुंजी मात्र नव्हती. रुंजीच्या फोनमधून तिने कार्तिकचा नंबर मिळवला. रुंजीच्या अपघाताबद्दल जेव्हा तिने कार्तिकला सांगितलं तेव्हा आपल्याला किती धक्का बसलाय असं त्याने नाटक केलं. पण काय झालं, कुठे झालं, कसं झालं याबद्दल फार विचारणा केली नाही. vrunda म्हणाली, मला तुला भेटायचं आहे असं म्हटल्यानंतर मात्र त्याने नकार दिला. सध्या मी दौऱ्यासाठी मुंबईच्या बाहेर आहे, आल्यानंतर पाहू. त्यानंतर त्याने कधी फोनही केला नाही आणि कधी भेटण्याचा प्रयत्नही केला नाही. रुंजीच्या मृत्यूचं रहस्य तसंच राहिलं. वृंदाचं लग्न झालं आणि काही दिवसातच आईने सुद्धा या जगाचा निरोप घेतला. वृंदाला खूप एकटं एकटं वाटू लागलं. आई आणि रुंजी होत्या तेव्हा तिला आधार वाटायचा, पण आता त्या दोघी तिला सोडून गेल्या होत्या. आईच्या जाण्यापेक्षा रुंजीचं जाणं तिला अधिक त्रास देत होतं. आणि असंच एकदा खरेदीसाठी ती बाहेर पडली तेव्हा एक दिवस तिला कार्तिक दिसला. तिने जवळून पाहिलं, अगदी पुढे येऊन पाहिलं. तो कार्तिकच होता. दुसऱ्या कोणत्या तरी मुलीबरोबर तसंच फ्लर्टिंग करत होता. तिने नीट न्याहाळून पाहिलं तर ती मुलगी सामान्य घरातली वाटत नव्हती. ती गोरी होती, पण तिने प्रचंड मेकअप केला होता. डार्क लाल रंगाची लिपस्टिक लावली होती, हिरव्या रंगाचा आयलायनर, डोळ्यात निळ्या रंगाच्या लेन्स. तिने साडी नेसलेली, पण ब्लाऊज मात्र ट्रान्सपरंट. वृंदाने पुन्हा एकदा नीट पाहिलं. बहुतेक ही मुलगी रेड लाईट एरियातली आहे. तेव्हाच तिला रुंजीच्या फोनचा अर्थ लागला. म्हणजे कार्तिक अशा मुलींच्या संपर्कात होता. चित्रपटात काम देतो वगैरे सांगून मुलींना अशा चुकीच्या धंद्यात आणत होता. बहुतेक रुंजीबरोबर पण त्याने तसंच काहीतरी केलं असावं का? आणि आपलं सत्य बाहेर पडू नये म्हणून त्यानेच तिचा घातपात केला असेल. हो, हे असंच झालं असणार माझ्या रुंजीसोबत. पण आता ना कोणते पुरावे ना कोणते धागेदोरे. सुन्न मनाने ती घरी आली. त्या दिवशी तिला जेवायची इच्छा देखील झाली नाही. तिच्या नवऱ्याने नितीनने तिला विचारलं, vrunda आज अशी उदास का? रडत रडत तिने रुंजीबद्दल सगळं त्याला सांगितलं होतं. नितीनला सुद्धा ते ऐकून खूप धक्का बसला. आजकाल पटकन कुणावर विश्वास ठेवायला नको. vrunda, आपली नुपूरसुद्धा अशीच अल्लड आहे. तिलासुद्धा मॉडेलिंग, फिल्म या सगळ्या फालतू गोष्टींमध्ये फार इंटरेस्ट असतो. काही सांगायला जावं तर पटत नाही. तुला जमलं तर कधी तू तुझ्या परीने समजाव तिला. नितीनचं म्हणणं वृंदाला पटत होतं, पण नुपूरसुद्धा ऐकण्यापलीकडे होती. ती सुद्धा कुणाच्या तरी प्रेमात आहे हे वृंदाला अलीकडे जाणवू लागलं होतं, पण ती व्यक्ती योग्य आहे का अयोग्य हे मात्र कळत नव्हतं. त्या दिवशी नुपूर आणि आई आईंच्या बेडरूममध्ये बसून काहीतरी बोलत होत्या. ते वृंदाच्या कानावर पडलं. नुपूर त्यांना तिच्या बोटातली अंगठी दाखवत होती. म्हणत होती, ही सोन्याची अंगठी देऊन त्याने प्रपोज केलं मला. खूप चांगला आहे तो, अगदी हँडसम आहे. तो म्हणत होता, नुपूर तू एवढी सुंदर आहेस, एवढी ॲक्टिव्ह आहेस आणि ही नऊ ते सहाची नोकरी काय करतेस? तू मॉडेल किंवा एअर हॉस्टेसच व्हायला हवीस. ते ऐकलं आणि तेव्हाच वृंदाच्या हातातले चहाचे कप खाली पडले. आई तर चक्क खेकसला तिच्यावर. दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकायची सवय बरी नाही.
त्या म्हणाल्या, आई, मी कुणाचं काही चोरून ऐकत नव्हते. नुपूरची मला खरंच काळजी वाटते. तिचं कुणावर तरी प्रेम आहे, पण तो मुलगा चांगला आहे की नाही हे एकदा आपल्यालाही कळायला हवं ना. त्या मुलाला एकदा घरी का बोलावून घेत नाहीत? ती असं म्हणताच सासूबाई भडकल्या. तिचे आई वडील भाऊ जिवंत असताना या सगळ्या गोष्टींची उठाठेव तुला कशाला हवी ग? तू तुझं पहा ना. त्यानंतर बरंच काही त्या बोलत राहिल्या, पण वृंदाच्या कानात काही पडत नव्हतं. तिला फक्त तिची रुंजी आठवत होती आणि पुन्हा एक रुंजी, तेही पुन्हा आपल्याच घरात होऊ नये असं तिला वाटत होतं. दुसऱ्या दिवशीपासून तिने नुपूरच्या आयुष्यात कोण व्यक्ती आहे याचा शोध घ्यायचं ठरवलं. स्वतः जाऊन पाठलाग करणं तर शक्य नव्हतं, पण अशा काही गोष्टींसाठी हेर असतात हे तिला नक्की माहीत होतं. तिने नितीनला विश्वासात घेतलं. दोघांनी मिळून हे काम एका एजन्सीकडे दिलं. पुढच्या चार दिवसात नुपूर कुठे जाते, कोणाबरोबर फिरते, काय करते या सगळ्याची माहिती आली होती. आणि पुन्हा एकदा वृंदाला धक्का बसला होता. तो दुसरा तिसरा कोणी सगळी गोष्ट तिने नितीनला सांगितली. नितीनला सुद्धा खूप मोठा धक्का बसला. आता या सगळ्यातून नुपूरला बाहेर कसं काढायचं हा प्रश्न होता. त्या दिवशी नितीन आणि वृंदाने कार्तिकबद्दल आणि रुंजीबद्दल घरी सगळं सांगितलं, पण नुपूरचा त्याच्यावर अजिबात विश्वास बसला नाही. उलट तिने व आईने वृंदालाच धारेवर धरलं. कार्तिक खूप चांगला मुलगा आहे, तेव्हा त्याच्याबद्दल भलतं सलतं बोलून आमची मनं कलुषित करू नकोस असं त्यांनी म्हटलं. त्यांच्या या हटवादीपणाला नितीनकडे पण उत्तर नव्हतं. कुणालाही न जुमानता मायलेकीने शेवटी कार्तिकला घरी बोलावलंच. कार्तिक घरी येणार म्हणून नितीन मुद्दामूनच बाहेर निघून गेले. वृंदाला वेळोवेळी त्यांनी सांगून पाहिलं, तूही या भानगडीत पडू नकोस, सगळं तुझ्या अंगलट येईल, सांगून ठेवतो. पण वृंदा काही ऐकायला तयार नव्हती. तिच्यासमोर आता एकच पर्याय राहिला होता आणि तिला तिच्या प्लॅनप्रमाणे सगळं करायचं होतं. एखाद्या हिरो हिरोने एंट्री घ्यावी तसा कार्तिक ऐटीत घरात आला. नुपूरला त्याला कुठे बसवू कुठे नको असं झालं होतं. नुपूरच्या आईसुद्धा त्याच्या मागे पुढे करत होत्या. बाबांना ते आवडत नव्हतं, पण बायकोसमोर काही चालतही नव्हतं. एव्हाना वृंदाची त्याची ओळख झाली होती. वृंदा म्हणजे रुंजीची बहीण आणि रुंजी कोण, तिचा आणि कार्तिकचा नेमका संबंध काय याची रचलेली घडलेली कहाणी त्याने नुपूरला व्यवस्थित सांगितली होती. रुंजी एक सामान्य ॲक्ट्रेस होती. पिक्चरमध्ये काम मिळावं म्हणून कार्तिकच्या ती मागे लागली होती. त्या दोघांचे चांगले मैत्रीचे संबंध होते, पण अचानक रुंजीचा अपघात झाला आणि वृंदा वहिनी आता उगीचच त्याचा इश्यू करत आहेत अशी सगळी कथा कार्तिकने तिला सांगितली होती. त्याच्या या स्टोरीवर नुपूरचा आणि तिच्या आईचा पूर्ण विश्वास बसला होता, कारण कार्तिकने खूप मोठी स्वप्न दाखवली होती. वाराणसीला माझ्या आईबाबांचा बंगला आहे, माझे बाबा बिझनेसमॅन आहेत, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या. त्या खऱ्या होत्या की खोट्या होत्या हे पडताळायची मात्र गरज नक्कीच होती, पण तेच नेमकं कुणी करत नव्हतं. गप्पा करत असताना वृंदा खाण्याचे पदार्थ घेऊन आली. त्याने नमस्कार वहिनी असं म्हणत मोठी स्माईल दिली, पण तिने मात्र दुर्लक्ष केलं. तिचं ते वागणं सासूबाईंना अजिबात आवडलं नव्हतं. तिने तिथे बसूच नये अशीच त्यांची इच्छा होती, पण ती मुद्दामच बाबांच्या बाजूला जाऊन बसली. काही केल्या कार्तिक लग्नाच्या विषयावर येत नव्हता.
आईने आडून आडून विषय काढला तेव्हा म्हणाला, हो हो, लग्न दणक्यात व्हायला हवं. माझे आईबाबा नव्या जमान्यातले आहेत, अगदी मॉडर्न. आमच्याकडे पत्रिका वगैरे यावर कुणाचा विश्वास नाही. तो असं म्हणताच vrunda पटकन म्हणाली, हो, आजकाल पत्रिका कोणी पाहत नाही, पण मेडिकल रिपोर्ट मस्ट आहेत हां. तेच ऐकून सगळेच चपापले. आईचा चेहरा कसानुसा झाला. नुपूर रागाने तिच्याकडे पाहू लागली. कुणाची काही पर्वा न करता ती म्हणाली, हो, आजकाल बरेच जण लग्नाआधी मेडिकल रिपोर्ट काढून घेतात. म्हणजे काही अनुवंशिक आजार आहेत का, ब्लड ग्रुप कोणता आहे हे समजायला बरं पडतं. त्यावर कार्तिक खूप रागावला. म्हणजे यासाठी तुम्ही घरी बोलावलं मला? नुपूरला मग त्याची मनधरणी करावी लागली. आईने त्याला शांत केलं. बाबा मग मध्ये पडले. तुमच्या भावना दुखवायचा हेतू नव्हता, पण सूनबाई बोलते ते काही अगदी चूक नाही. मग मात्र आईने सगळ्यांना चांगलं फैलावर घेतलं. त्या वृंदाला एक आपल्या मुलीचं सुख बघवत नाही, पण तुम्ही सुद्धा तिच्या बाजूने बोलताय. ए बाई vrunda, तू इथून निघून जा ना. तुझ्या नवऱ्याला जे कळलं ते तुला कळत नाही का? वृंदाकडे पाहत सासूबाई म्हणाल्या. वृंदाने मग नाईलाजाने नमतं घेतलं. चहा आणते असं म्हणून ती आत गेली. ट्रेमध्ये चहा घेऊन आली ती फक्त कार्तिक करताच. सासूबाई पुन्हा भडकल्या. एवढी माणसं इथे बसली आहेत तर मूर्खासारखी एक कप चहा काय घेऊन आलीस? सॉरी, गोंधळात सगळं राहूनच गेलं. मी आणते पटकन सगळ्यांसाठी चहा. तिने मग पुन्हा एकदा सगळ्यांसाठी चहा आणला. चहा बरोबर गप्पा झाल्या. पण चहा घेतल्यानंतर पंधरा वीस मिनिटात अचानक कार्तिकची तब्येत एकदम बिघडली. कार्तिकला मळमळल्यासारखं होऊ लागलं. अचानक चक्कर आल्यासारखं झालं आणि हळूहळू आपली शुद्ध जाते की काय असं त्याला वाटू लागलं. हे सगळं का होतंय हे सासूबाईंच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. यात नक्कीच वृंदाचा हात आहे हे त्यांनी बरोबर हेरलं. अरे बापरे, यांना काही होतंय का? मी लगेचच डॉक्टरांना बोलावते, असं म्हणत vrunda पटकन आत गेली आणि डॉक्टर काकांना फोन करून बोलावून घेतलं. पुढच्या चार पाच मिनिटातच डॉक्टर हजर झाले. चेक करून त्यांनी लगेचच त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायची गरज आहे असं सांगितलं आणि अगदी पुढच्या दोन मिनिटातच ॲम्ब्युलन्स कशी काय हजर झाली, पण झाली खरी. कार्तिक हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्या चहात नक्कीच विषप्रयोग तरी झालाय किंवा बेशुद्ध होण्याचं औषध तरी दिलं गेलंय हा सासूबाईंचा अंदाज अगदी खरा ठरला. डॉक्टर काकांनीच तसं सांगितलं. पण आता कार्तिकवर उपचार होणं जरुरी होतं. त्या संध्याकाळी सासूबाईंनी आकांड तांडव केलं. वृंदाला घराबाहेर काढलं. नितीनसुद्धा खूप भडकले होते. नको नको सांगत असताना या सगळ्या गोष्टी तू का पडलीस असं त्यांचं म्हणणं होतं. मुख्य म्हणजे कार्तिकला इजा करण्यासाठी तिने हे सगळं केलं होतं हे ऐकून तर ते खूपच भडकले. तू आत्ताच्या आत्ता तुझ्या घरी निघून जा, पुढे आता पोलीस केस होईल, कार्तिकच्या घरचे काय म्हणतील, त्यातून नुपूरला बसलेला धक्का, आईची चिडचिड, बाबांचं टेन्शन हे सगळं नितीनला नको नको झालं होतं. वृंदाने बॅग भरली. ती जायला निघाली तेवढ्यात डॉक्टर काकांचा फोन आला.
त्या कार्तिकच्या जीवाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना, अशीच भीती सगळ्यांना वाटत होती. धडधडत्या हृदयाने नितीनने फोन घेतला आणि डॉक्टर काका जे म्हणाले ते ऐकून तो जागच्या जागी स्तब्ध उभा राहिला. बाप रे, एवढेच त्याचे शब्द होते. घाबरत घाबरत आईने विचारलं, काय रे, काही सिरियस? या अवगुणी बाईमुळे घरात एवढा मोठा प्रसंग ओढवलाय आमच्या, सासूबाई त्रागा करत म्हणाल्या. मग मात्र नितीन भडकले. जिला तू अवगुणी म्हणतेस ना, तिनेच आज तुझं घर वाचवलंय आई. तुझ्या लाडक्या लेकीला मोठ्या संकटापासून दूर केलंय. कार्तिकला ॲडमिट केल्यानंतर त्याच्या टेस्ट केल्या गेल्या तेव्हा कळलं की त्याला एड्स आहे. पण या गोष्टी गोपनीय ठेवाव्या लागतात म्हणून डॉक्टर काका रिपोर्ट मोबाईलवर पाठवू शकत नाहीत. पण म्हणाले, पाहायचे असतील तर माझ्या केबिनमध्ये या. जा आता तुझ्या लाडक्या लेकीला घेऊन आणि दाखव तिने काय दिवे लावलेत ते. डॉक्टर काकांना विश्वासात घेऊन वृंदाने हा सगळा प्लॅन केला होता. त्यामुळेच कार्तिकचं सत्य सगळ्यांसमोर आलं. आता पोलीस केस तर होईलच आणि कदाचित रुंजीच्या मृत्यूचं सत्य पण बाहेर पडेल. सगळ्यांना धक्का बसला होता. वृंदा मात्र देवाच्या फोटोसमोर उभे राहून देवाला मनापासून thank you म्हणत होती. तिने देवासमोर दिवा लावला. त्यावेळेस मी माझ्या रुंजीला तर वाचवू शकले नाही, पण आज निदान नुपूरला तरी वाचवू शकले याचं तिला समाधान होतं. सगळे निशब्द झाले होते, पण सगळ्यांना तिच्याशी खूप काही बोलायचं होतं. खूप सारी सॉरी, खूप thank you आणि बरंच काही. पण ती मात्र शांत झाली होती. छोटीशी पणती बाल्कनीतल्या वृंदावनासमोर ठेवून कर्तव्यपूर्तीच्या समाधानाने वृंदा मात्र अंतर्बाह्य शांत झाली होती.